काय झालं? काही नाही झालं म्हणजे इकडे काही औषध व्यवस्थित चालू आहे, काही बाकी चिंता नाही. डॉक्टर साहेब, आपण आहे ना ट्रीटमेंट?
हां सर.
काय बाकी परिस्थिती?
बाकी व्यवस्थित आहे. गळा गळा दाबल्यामुळे गळा दुखत आहे.
हां, ते काय असं स्ट्रँग्युलेट करण्याचा प्रयत्न केला
हां. हम्म. बाकी पायाला लागलं होतं.
पायाला लागलं पाहिजे.
का? स्वेलिंग दिसते.
ते फक्त हे झालं थोडंसं चालू आहे.
नाही, काळजी घ्या.
हो सर.
म्हणजे दोन, अरे बापरे, पाय फ्रॅक्चर झालं. काय काय झालं इथे?
हां, फ्रॅक्चर झालं आहे सर.
हां, पाय
कॅल्केनियम फ्रॅक्चर आहे आणि त्यांना ते पायावरती त्यांनी वजन दिल्यामुळे ना जखम झाली तिथे.
ब्लंट इंजुरी आहे.
ब्लंट इंजुरी आहे. जास्त आहे.
हे बॉईल जसं काय दिसतं, ब्लिस्टर्स किंवा येणार?
हे ब्लिस्टर्स आले इथे.
हॉट ऑब्जेक्ट मारला
हे पाय
नाही काय ब्लिस्टर की होणार पाय ठेवलं
हां.
शूज शूज पायामध्ये शूज.
शूजमुळे. काळजी घ्या. चेंज काय झालं? काय काय लागलं? कुठे लागलं?
पायाला लागलंय सर, हाताला आणि डोक्याला मारलेलं, डोक्याला मार लागला.
हं. अच्छा, तुम्हाला एम पीत घेऊन गेलो होता तुम्ही.
हां. हो सर.
वा त्या भागाचे बीट कॉन्स्टेबल आहे.
हो, मी त्या बीट हवालदार आहे सर.
हं.
ए पी I साहेब जेव्हा खाली होते, किरण आणि ए पी I साहेब, मग तेव्हा मी गाडीत आरोपीला टाकला.
हं.
तो जो मेन त्यांचा प्रमुख होता, त्या आरोपीला टाकला. त्यानंतर आमचे जे आपले जे कॉन्स्टेबल यांना म्हटलं, याला सोडू नका, साहेब त्यांच्या तावडीत आहे. मग साहेबांना रिलीज करण्यासाठी मी त्यांच्याजवळ गेलो, ते कारण की माझ्या थोडे दोन चार परिचयाचे आहेत, ओळख पाळख आहे. तर गेलो तर मग साहेबांना मग मी त्यांना म्हटलं, साहेब को छोडो. त्यांनी तिकडून फायर वगैरे केला. साहेबांनी बचावासाठी हवेत फायर केला. मग साहेबांना मी बाजूला करून, साहेब म्हटलं, तुम्ही निघा आता, मी यांच्याशी बोलतो, काय बोलायचं. त्यांना सांगितलं मी, म्हटलं, अभी तुम्हाला क्या काय नाही बोलो म्हणते, जो है वो आरोपी हम ले गए. मग त्यांनी माझ्याशी धक्काबुक्की केली, थोडंसं आमची बाचाबाची झाली. ते जवळजवळ चाळीस पन्नास लोक होते. मग त्यांनी मला पायी पायी थोडं नेलं, गाडीवर बसवलं आणि जंगलात घेऊन गेलं. मग तिथून म्हणे, हमारे आदमी को अभी तुम फोन लगाओ, छोड़ने को लगाओ उधर से, फिर हम तुम्हें छोड़ेंगे. त्याला म्हणतो, तुम्हारा आदमी तो हम छोड़ेंगे नहीं, तुम्हारे को अगर मारना है गोली मार दो. मग त्यांनी दोन राऊंड फायर केले, एक इकडं एक इकडं माझ्या साईडला.
हं.
मग ते घाबरायचं होते.
काय देसी कट्टाही होता?
हा, त्यांच्याकडे देशीच कट्टा आहे. मग त्यांना म्हटलं, हमारी फोर्स अभी निकल जाएगा, आप मार दो मुझे, कुछ फर्क नहीं पड़ता म्हणे, लेकिन तुम्हारे आदमी को तो हम छोड़ेंगे नहीं.
तर मग त्यांनी घाबरवायचा प्रयत्न केला. मग मी आपल्या माणसांना फोन लावला, म्हटलं त्यांच्या आरोपीला काही सोडू नका, जे होईल ते बघू, आपल्या नशिबात जे राहील ते बघू म्हटलं आपण. पोलीस असं सांगितलं. मग एम पी पोलीस वगैरे आली तिकडची. मग त्यांनी त्यांच्या सरपंचाशी कॉन्टॅक्ट करून करून त्यांनी मला तीन ठिकाणी बदलवली जागा. पहिले जंगलात नेऊन मग एका घरात आणलं, तिथून मग ते मला प्रेशर आणायचे आमचं, जेणेकरून आमच्या माणसाला सोडायला हवं तुमच्या लोकांना सांगून. त्यांचा हा उद्देश होता.
एक ए पी आयचे नेतृत्वाखाली एक तीन मेंबरची टीम त्यांनी तयार केला होता. बॅकअप स्क्वॉड पण तयार केला होता आणि एक अत्यंत चांगला आणि प्रोफेशनल रीतीने त्या ठिकाणी त्यांनी ट्रॅप लावला होता. त्या आरोपीला Maharashtra त आणल्यानंतर त्यांनी जो कारवाई केला, त्या कारवाई करताना पोलीसवर हल्ला झाली. त्या हल्ल्यामध्ये जो काही प्रिकॉशनरी मेजर्स करायचे आहेत, त्या पोलीसच्या एफ आय आरमध्ये सगळ्या गोष्टी नमूद आहे. त्या गोष्टीबद्दल त्यांनी अत्यंत चांगले आणि म्हणजे व्यवस्थित रीती कारवाई केली. त्या कारवाईमध्ये जो म्हणजे ज्या गोष्टी घडलं त्याच्यामध्ये कोणाला म्हणजे ताब्यात घेणं आणि आरोपीला पहिला जो चॅलेंज होता पोलीस समोर की एवढा मोठा आरोपी त्यांच्यासमोर सापडलेला आहे, ते सर्वप्रथम त्या आरोपीला बाहेर काढणं त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण चॅलेंज होतं. त्याच्यामध्ये पोलीस टीमनी यशस्वीपणे त्याला सर्वप्रथम बाहेर काढलं. या पूर्ण कारवाई करताना चार पोलीस कर्मचारी व अधिकारीला याचा चोट लागलेला आहे. त्या गोष्टीमध्ये एक होमगार्ड, एक ए पी आय दर्जाचे आणि दोन कॉन्स्टेबल दर्जाचे अधिकारी, हेड कॉन्स्टेबल दर्जाचे अधिकारी आहे. या कारवाई करताना त्यांनी अत्यंत हिंमत आणि धैर्य दाखवलं. यासारखे क्रिमिनल गँग असलेले लोक ज्यावेळी समोर येतात आणि आपण पूर्ण धैर्य दाखवून पूर्ण हिंमतीने आणि आणि पूर्ण प्रक्रिया पालन करता, म्हणजे म्हणजे दोनों बाजूला वेपन्स होते, परंतु म्हणजे ओनली प्रिव्हेंटिव्ह एअर फायरिंग करणे, कुठल्याही प्रकारच्या म्हणजे अनुचित प्र प्रकार घडू नये त्या गोष्टीबद्दल पूर्ण दक्षता घेणे, उत्तेजित होऊन एक प्रोफेशनल फोर्ससारखा काम करणे, याच्यामध्ये Maharashtra पोलीस जळगाव जिल्हा पोलीसने अत्यंत चांगली गोष्टी दाखवलेली आहे. या गोष्टी आपल्या सगळ्यांसाठी कौतुकस्पद आहे. जे हिंमत आणि धैर्य आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी दाखवलं ते आपल्यासाठी एक एक म्हणजे एक जो गॅलंट्री त्यांनी दाखवलेला आहे ते आपल्यासाठी एक प्रेरणादायी असायला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला गर्व असणं पाहिजे की कसं त्यांनी हिंमत दाखवलं. आप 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 तुम्ही स्वतः ऐकलं की कसं ते ज्यावेळी त्याला म्हणजे म्हणजे मध्य प्रदेश राज्याच्या हद्दीत घेऊन गेले होते, त्याला जंगलात घेऊन गेले होते, त्यांनी मारण्याची धमकी दिली होती आणि त्यांना दोनों बाजूला गोली मारण्याची म्हणजे गोली पण त्यांनी दोन्ही बाजूला त्यांनी मारली, परंतु त्यांनी म्हणजे ते घाबरले नाही आणि एकही एक क्षणसाठी पण अशी विचार पण झाली नाही की कुठल्याही व्यक्तीला याच्यामध्ये बाहेर सोडावं. पोलीस अधीक्षक महोदयांची पूर्ण team, S D P O Gholap साहेबांची पूर्ण टीमने खूप व्यवस्थितपणे त्याला प्लॅनिंग करून एम पी सरकारचे तीन पोलीस स्टेशनसोबत कॉर्डिनेशन करून त्या व्यक्तीला बाहेर काढलं. Social इंटेलिजन्स जो आपण म्हणतो की ते कसं लोकांमध्ये एक समन्वयाची भूमिका असणार पाहिजे, त्याच्यामध्ये त्या भागाच्या लोकांसोबत जो जो यासारखे अवैध धंदे नाही आहेत त्यांच्या माध्यमातून पण व्यवस्थित समन्वय ताबडतोब साधण्यात आला.
प्रशासनतर्फे आणि वन विभागातर्फे आणि पोलीस विभागाला जो काही मदतची काल रात्री गरज होती ते सगळ्या गोष्टी करण्यात आला आणि मध्य प्रदेश सरकारच्या आणि त्यांच्या प्रशासनाचा पण विशेष आभार मी व्यक्त करतो की त्यांनी याच्यामध्ये जो सहकार्य आपल्याला केलं. अवैध धंद्याबद्दल जळगाव जिल्हा पोलीस असेल, आपण खूपच अग्रेसर आहे. आपण म्हणजे मोठ्या संख्यामध्ये हदपारचा विषय असेल, एम पी डी एचा विषय असेल, अवैध धंद्यावर कारवाई असेल आणि डिटेक्शन जो आहे ते आता शंभर टक्के पोहोचलेलं आहे. आदरणीय पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, या ठिकाणचे S D P O Gholap साहेब, त्यांचे सगळ्यांचे जो आणि त्यांची जो पूर्ण टीम्स पोलीस स्टेशन्सनी जो काम केलेलं आहे, क्विक रिस्पॉन्स, ऑर्गनाइज Crime वर कारवाई जो मोठ्या प्रमाणात झाला आणि त्याचे परिणाम हे आहे की बॉडी ऑफेन्सेसवर आपल्याकडे या ठिकाणी कमतरता दिसून येत आहे. तो पोलीसची टीमने जो काम केला त्याच्याबद्दल सर्वप्रथम त्याचे अभिनंदन. जो धैर्य दाखवला, सगळ्या कर्मचाऱ्यांनी जो हिंमत दाखवला त्याच्यासाठी त्यांच्या सगळ्यांना पूर्ण पूर्ण शुभेच्छा, म्हणजे अभिनंदन. आणि ज्या गोष्टी म्हणजे आता औषध उपचार चालू आहे, माझी डॉक्टरांशी चर्चा झाली, म्हणजे सगळेजण आउट ऑफ डेंजर आहे, कुठल्याही प्रकारचा धोका या कुठल्याही प्रकारची चिंताची बाब अजिबात नाही आहे, परंतु फिर भी बेस्ट औषध उपचार त्याला मिळावा त्याच्यासाठी प्रशासन असेल, पोलीस विभाग असेल, आपण सगळेजण याच्यासाठी म्हणजे पूर्ण प्रयत्न करणार आहे आणि लवकरात लवकर हे सगळे कर्मचारी अधिकारी बरे व्हावा आणि Maharashtra आणि देशाची सेवासाठी परत म्हणजे ड्युटीवर यावा याच्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करणार आहे. ये कारवाई जो झाली याबद्दल परत मी पोलीस विभागाचे अभिनंदन करतो. त्यांनी जो हिंमत आणि प्रोफेशनलिझम दाखवला त्याच्याबद्दल त्यांचे कौतुक करतो आणि आज या ठिकाणी भेट देऊन बेस्ट औषध उपचार त्यांना मिळावा याच्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करणार.
सर.